विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दिग्रस येथे अकरावी व बारावीत प्रवेश देणे सुरू. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. ऑनलाईन प्रवेशावेळी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेजला प्रथम पसंती देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीकरिता संपर्क निवृत्ती ढोडरे, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. State Bank of India शाखा दिग्रसचे ATM दोन महिन्यापासून बंद. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM गेल्या दोन दिवसापासून बंद आहे. दोन महिन्याआधी एटीएमची मशीन बंद पडली, ती अद्यापपर्यंत दुरुस्ती झालीच नाही. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा दिग्रस येथे भरपूर गर्दी होत असल्याने SBI चे ग्राहक छत्रपती शिवाजी महाराज चौक दिग्रस येथील ATM मधून पैसे काढायचे, परंतु दोन महिन्यापासून ATM बंद असल्याने ग्राहकाकडून संताप व्यक्त होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.